1 मे हा दिवस संपूर्ण जगभरात आंतरराष्ट्रीय कामगार दिन म्हणून साजरा केला जातो. 1886 मध्ये अमेरिकेतील शिकागो शहरात कामगारांनी 8 तासांच्या कामकाजासाठी मोठं आंदोलन केलं होतं आणि यामध्ये अनेकांना आपले प्राणही गमवावे लागले. पण त्यांच्या या संघर्षामुळेच 8 तासांचा कार्यदिवस मान्य झाला. त्यांच्या स्मरणार्थ 1 मे हा दिवस मजदूर दिन म्हणून मान्यही झाला. भारतातही हा दिवस अत्यंत महत्त्वाचा आहे, कारण कामगार वर्ग हा कोणत्याही राष्ट्राच्या प्रगतीचा खरा कणा असतो. त्यांच्या हक्काची, सुरक्षिततेची आणि प्रतिष्ठेची जाणीव निर्माण करणे हे या दिवसाचं प्रमुख उद्दिष्ट आहे. भारतात कामगार हक्कांना वास्तवात आणणारे, त्यांना कायद्याने संरक्षण देणारे आणि सामाजिक न्याय देणारे थोर व्यक्तिमत्व म्हणजे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर. त्यांनी कामगारांसाठी अनेक महत्त्वपूर्ण योजना आणि कायदे लागू केले. यामध्ये कामाचे तास 12 वरून 8 करणे, PF योजना लागू करणे, वेतन आयोग सुरू करणे, पेन्शन योजना लागू करणे, CL, EL, PHL सारख्या सवलती सर्व कामगारांसाठी लागू करणे. सर्वप्रथम म्हणजे महिलांसाठी भरपगारी प्रसूती रजा, आठवड्याला सक्तीची सुट्टी, भरपगारी सुट्टीची तरतूद आणि ESIC योजना लागू करणे याचा देखील समावेश आहे. या सर्व योजनांमुळे कामगारांना आर्थिक, सामाजिक आणि मानसिकदृष्ट्या मोठा आधार मिळाला आणि म्हणूनच बाबासाहेबांना भारतीय कामगारांचे खरे कैवारीही मानले जाते. तुम्हा सर्वांना आंतरराष्ट्रीय कामगार दिनाच्या शुभेच्छा. जय महाराष्ट्र.